श्री बाळूमामा प्रसन्न. मिठाच्या संबंधित काही विशेष काळजी घ्यावी लागते, जेणेकरून दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्यांपासून नेहमी मुक्तता मिळेल. गरिबीपासून दूर राहण्यासाठी एक उत्तम मार्ग. तुमच्या घरात गरिबी पसरली असेल, तुमच्या घरातील सर्व व्यक्तींचे एकमेकांशी जमत नसेल, घरातील व्यक्तींना त्यांच्या कामात अनेक समस्या जाणवत असतील, तुमच्या घरातील प्रगती आशीर्वाद पूर्णपणे थांबले असतील, तर ते हे उपाय नक्की करा. जर तुम्ही गुरुवार वगळता तुमच्या घरातील लादी फरशी पुसत असाल तर त्या पाण्यात खडे मीठ टाकून फरशी पुसावी. जर तुम्ही गुरुवारी तुमच्या घरात घर साफ केलं तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येईल. गुरुवार वगळता कोणत्याही दिवशी तुम्हाला हवे तेव्हा घर पुसून घ्या. पाण्यात खडे मीठ अवश्य टाका आणि त्याच पाण्याने संपूर्ण घर पुसून टाका. तुम्ही असे केल्याने प्रत्येक वेळी पुसताना घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जांचा वास तयार होतो. आणि ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते तेथे देवी माता लक्ष्मी त्या घरात वास करते, त्या घराची प्रगती होते. आता समजा तुमच्या घरात आयुष्यात पैसे येणे बंद झाले आहे, कठोर मेहनत करतो आहे, कष्ट करतो आहे, पण फळबाकी काही मिळत नाही. पण यासाठी एक विशेष उपाय करा. तुम्हाला काय करावे लागेल तर गुरुवारी झोपण्यापूर्वी एक गोष्ट, एक साध्या काचेचा ग्लास घ्या आणि त्यात पाणी घेऊन शुद्ध जल भरा आणि गंगेच्या पाण्यामध्ये एक चमचा पांढरा मीठ टाका आणि हा ग्लास लाल कपड्याने वरून झाकायचा आहे, म्हणजे ग्लासला लाल कपड्याने बांधायचे आहे आणि हा ग्लास तुमच्या हॉलमध्ये नैऋत्य दिशेला कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. नैऋत्य दिशेला जागा जर उपलब्ध नसेल तर कोणत्याही दिशेला फक्त आग्नेय दिशा सोडून ठेवू शकता. हा उपाय करताना पाणी दर 15 दिवसांनी बदल राहायला हवेच आणि एक चमचा मीठ त्यामध्ये टाकायलाच हवे. तुम्ही गुरुवारपासून हा उपाय सुरू केला आणि कायम करत राहिला तर तुमच्यावर असा कोणताही दोष राहणार नाही आणि तुम्ही तुमच्या जीवनात जे काही कष्ट करत असाल त्याचे फळ तुम्हाला 100% मिळणार आहे. तुमच्या जीवनात खूप प्रगती होणार आहे, उत्पन्नात वाढ होणार आहे, अनेक अडीअडचणींपासून मुक्तता होणार आहे. तुमचा स्वभाव रागीट असेल, ग्रह शांत करण्यासाठी हा उपाय उत्तम मानला जातो. तुमच्यावर शनिदोष असेल, मंगल दोष असेल तर या गोष्टीवर सुद्धा तुमच्या आयुष्याची परिस्थिती अधिकच बिकट होत असेल तर तुम्ही काय करावे तर मंगळवारी किंवा शनिवारी दही खाताना त्यात चिमटभर काळे मीठ मिसळा. भक्तांनो, तुम्ही असे केल्याने तुमच्यावर जे काही शनिदोष असतील, काही मंगळदोष असतील, तुमच्यावर जे काही साडेसाती चालू असेल ती दूर होईल, कमी होईल. पण शनिवार मंगळवारी तुम्ही दही खाताना त्यात काळे मीठ टाकून खाल्ल्यास दोषाची तीव्रता नक्कीच कमी होऊ शकते. आता दुर्दैवीपणापासून मुक्ती होण्यासाठी सर्वोत्तम उपाय, तुमचे दुर्दैव तुमच्यापासून दूर राहावे यासाठी हा उपाय नक्कीच करा. 100% खात्रीने आपलं दुर्दैव नशीब साथ देईल आणि दुर्दैव कमी होईल. तुम्हाला हा उपाय केल्याने गुरुवार सोडून दररोज तुम्हाला हा उपाय करावा लागेल. हा उपाय किमान 21 दिवस करावाच लागेल. गुरुवार सोडून दररोज सकाळी 21 दिवस आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात 1 चमचा पांढरे मीठ टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करा. फक्त डोके धुण्यासाठी हे पाणी वापरू नका. आणि या पाण्याने सलग 21 दिवस आंघोळ केल्याने तुमचे कितीही मोठे दुर्दैव असेल, कितीही नशीब खराब असेल तरी ते सुद्धा या एका उपायामुळे कमी होते, बंदच होते. त्यानंतर तुम्ही जे काही काम कराल त्या कामात तुम्हाला यश मिळते, नशीब साथ देईल. मिठाबाबत काही लोकप्रिय उपायसुद्धा आहेत. माणसाने ते अंगीकारले तर ते आपल्या गरिबीवर नक्कीच मात करतात, ते लवकरच श्रीमंत होऊ शकतात. हे मीठ तुमचं रातोरात नशीब बदलू शकतं. भक्तांनो, हे उपाय नक्कीच लक्षात ठेवा. मनापासून आणि विश्वासाने श्रद्धेने सर्व उपाय करा. मिठाचा हा पुढला उपाय तुम्हाला रातोरात करोडपती बनवू शकते, करोडोचा खजिना देखील मिळू शकतो. हा उपाय इतका मनापासून करा, इतका श्रद्धेने शांतपूर्वक करा की याचा रिझल्ट तुम्हाला येऊन तुम्हाला गरिबीपासून श्रीमंतीपर्यंत करोडो रुपयेपर्यंत मिळू शकतात. भक्तो, सर्वप्रथम तुम्हाला बाजारातून साधे मीठ विकत घ्यावे लागेल आणि घराच्या आग्नेय कोपऱ्यात म्हणजेच पूर्व आणि दक्षिण याच्या मधली दिशा इथे मीठ ठेवायचे आहे. हे मीठ तुम्ही सोमवारी किंवा कोणत्याही विशेष प्रसंगी, अमावस्येला, पौर्णिमेला किंवा इतर कोणत्याही विशिष्ट तिथीला तुम्ही हा उपाय करा. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. घराच्या आग्नेय कोपऱ्यात 7 वेळा मीठ गोल फिरवा आणि या मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र कोणता तर ओम श्री ही लक्ष्मी भोवे नमः. आणि हे मीठ काचेच्या वाटीमध्ये ठेवा. या मंत्राने ते मीठ सिद्ध करून म्हणजे हा मंत्र 108 वेळा किंवा 21 वेळा म्हणा आणि त्या कोपऱ्यामध्ये एक दिवशी मीठ ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी वाहत्या पाण्यात ते नदीत, तलावात किंवा फेकून वाहत्या पाण्यामध्ये द्या.
तुमच्या सर्व समस्या दडलेल्या असतात, त्या सर्व समस्या निघून जाऊन गरिबी लपलेली असेल तर ती निघून जाऊन यशाचे रहस्य, यशाचे दरवाजे खुले होतील आणि तुम्हाला अनेक मार्ग तयार होऊन अनेक मार्गाने उत्पन्न तयार होईल, अनेक मार्गाने पैसा येईल. करोडपती होण्यापासून तुम्ही दूर चुकूनही राहणार नाही. यासाठी मेहनतसुद्धा करावी लागेल. असे करताना तुमच्या समस्या देखील मिठासोबत धुवून पाण्यात वाहून जातील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकता संदेश मिळेल. हा उपाय केल्याने नक्कीच फायदा होणार आहे. आयुष्यात चमत्कारिक बदल होणार आहे. आयुष्य नक्कीच बदलून जाणार आहे. धर्मशास्त्रानुसार, हिंदू धर्मशास्त्रानुसार असे मानले जाते की संध्याकाळी मीठ कधीही कोणाकडूनही घेऊ नये किंवा कोणालाही ते मीठ देऊ नये. मीठ संध्याकाळी देताना 4 वेळा विचार करा. अत्यंत आवश्यकता असेल तरच द्या. सुख समृद्धी निघून जाते नाही तर. त्याचबरोबर मीठ घेणारी व्यक्ती आपणास उद्ध्वस्त करू शकते. संध्याकाळी मीठ घेऊ नये. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा. जेव्हा एखादी महिला घराची साफसफाई करताना मिठाच्या पाण्याने दुपारी फरशी पुसते, त्यावेळी त्या घरात लक्ष्मीऐवजी अवलक्ष्मी वास करते. परंतु जे घर सकाळी साफ केलं जातं, शास्त्रानुसार, धर्मशास्त्रानुसार सूर्य उगवण्यापूर्वी घराचे दार उघडले पाहिजे, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. म्हणूनच तुम्ही सकाळी लवकर दार उघडावे आणि घर स्वच्छ, दार स्वच्छ करून आपले नित्यनियमाप्रमाणे रांगोळी वगैरे काढून विधिवत पूजा करावी. याचबरोबर आपण 7 अख्ख्या लाल सुक्या मिरच्या घ्या, कोळशाचा तुकडा आणि थोडी हळद घ्या. आता या सर्व गोष्टी एका कागदात गुंडाळा आणि वाईट नजरेसाठी आपल्या डोक्यावरून 7 वेळा फिरवताना त्यात थोडेसे मीठ घाला. शांतपणे अग्नीमध्ये ते मीठ जाळून टाका. मित्रांनो, घरी जाळल्यास तुमच्या घरात विश्वास बसेल की संपूर्ण नजर 1 मिनिटात निघून जाईल. 100% प्रभावी आणि सिद्ध असणारा हा उपाय नजरबाधेपासून तात्काळ दूर करण्यासाठी हा उपाय सर्व घरात कारगरमध्ये केला जातो. स्वाभाविक असे कारण वाईट नजरेपासून आपली काहीही करू शकत नाही. अचानकपणे आपल्या घरातील मीठ संपले तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर कमी झालेली आहे. आर्थिक चणचण जाणवणार आहे, पैशाच्या अडचणी जाणवणार आहेत, पैसा कमी पडणार आहे, हे लक्षण आहे. त्यामुळे 1 मिनिटाचाही वेळ न घालवता तात्काळ मीठ खरेदी करून मिठाच्या बरणीमध्ये ते तात्काळ भरावे आणि कधीही कमी न पडण्याची दक्षता घ्यावी. चुकूनही मिठाची बरणी कमी होऊ देऊ नका, सतत भरलेली असावी. यामुळे आर्थिक टंचाई दूर होते, आर्थिक अडचणी दूर होतात. कधीही पैशाच्या समस्या आपल्यावर राहत नाहीत, आर्थिक चणचण राहत नाही. आपल्याकडे आर्थिक उलाढाल चांगल्या पद्धतीने राहते. त्यामुळे घरामध्ये मिठाची बरणी सतत भरलेलीच असावी.
एक चिमूटभर मीठ, एक चमचा गव्हाचे पीठ आणि एक चिमूटभर हळद मिक्स करा. भांडी न वापरता आपल्या तळ हातावर मीठ मळून घ्या आणि याची गोळी बनवून गोमातेला खाऊ घाला. आपला शक्य झाल्यास पौर्णिमा, अमावस्या, गुरुवारी हे करू शकता. मित्रांनो, यामुळे भक्तांनो, यामुळे लक्ष्मी माता, श्रीहरी विष्णू, ब्रह्मदेव आपल्यावर आपलं तळ हात वास करतात. तेव्हा तुमचे मीठ, हळद तळ हातावर गोळी बनतात. तुमचा गुरु बलवान बनतो. देवी लक्ष्मी माता संपत्ती, समृद्धी, कीर्तिवान बनवते, प्रदान करते. तुम्ही मीठ दान केले तर तुमचे भूतकाळातील पापे नष्ट होतात. पितृदोष, शनिदोष, राहुदोष, अगदी कालसर्पदोष सुद्धा नष्ट होतो. काही झाले तरी दक्षिणा देऊन दान करावे. यामुळे तुमचे यश, प्रगती याकडे वाटचाल होईल. भक्तांनो, रविवारी मीठ दान केल्यास भगवान सूर्यदेव प्रसन्न होतात आणि मंगळवारी दान केल्यास मंगळ ग्रह बलवान होतो. बुधवारी दान केल्यास श्री गणेशांना आशीर्वाद प्राप्त होतो, बुध ग्रह बलवान होतो. गुरुवारी दान केल्याने गुरुग्रह बलवान होतो. शुक्रवारी मीठ दान केल्याने माता लक्ष्मी धनवान बनवते आणि शनिवारी मीठ दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शनिदोष कमी होतो. मित्रांनो, चुकूनही मीठ जमिनीवर सांडून देऊ नका. हे विनाशाचे लक्षण मानले जाते आणि हे मीठ कमी होणे देखील कर्जाचे लक्षण मानले जाते. बघतो आता मिठाच्या डब्यात कोणती अशी गुप्त गोष्ट लपवावी ज्यामुळे तंत्रशास्त्रानुसार, हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्यावर अनेक गोष्टींचा लाभ होतो. तर यासाठी दोन लवंग, दोन अखंड लवंग मिठाच्या डब्यात लपवाव्यात. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. अनुभव सिद्ध उपाय आहे. यामुळे जीवनातील दुःख, त्रास, समस्या, गरिबी, संकट या सर्वापासून मुक्तता मिळते आणि जीवनात सुख समृद्धी आपल्यावर बरसून राहते. बघता हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवर्जून माझ्या Mi Kolhapurkar या यूट्यूब चॅनलवर आवर्जून लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर आपल्या सर्व हितजनांना शेअर करा. हीच स्वामी समर्थ आणि बाळूमामा चरणी प्रार्थना. आणि व्हिडिओ आवडल्यास बाळूमामा प्रसन्न, श्री स्वामी समर्थ प्रसन्न, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न किंवा तुमचे जे कोणी इष्ट देव आहे यांचे नाव घेऊन टाईप करावे, हीच नम्र विनंती.